हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही बघा रेडी झालेली आहे. आज आहे वहिनीचे डोहाळे कार्यक्रम, डोहाळे जेवण आहे. तरी इथे शीतला मेकअप करीत आहे, माझी मोठी बहीण बहीण. तर इथं बघू शकता आता साडेसहा वाजलेले आहे. इतकं आभाळ आलेलं आहे, वारं सुटलेलं आहे. बघू शकता इथं दाजी आहे, अर्णव. इथं बघू शकता नारळाचं झाड असं वाटतं पडणच, एवढं तुफान वारं सुटलेलं आहे. अशी झाडं नुसती डुलतच होती. तर बघू आता कार्यक्रमामध्ये काही होतं इथे. तर बघा इथं चाललेला आहे आमचा मेकअप. तर मी रेडी झालेली आहे. पिऊ सिद्धी गेलेली आहे वरती. तर मी जुन्या घरी आलेलो होतो मेकअप करायला. बंगल्यावरती नवीन घरामध्ये कार्यक्रम आहे नवीन घरी. तर चला तुम्हाला दाखवते डेकोरेशन वगैरे. त्याच्या अगोदर मी व्हिडिओ टाकला होता डोहाळे जेवणाच्या दिवसाचाच, म्हणजे त्या दिवशी दुपारी मेहंदी वगैरे काढताना मी एक डिझाईन वगैरे काढलेली आहे. तिथं बघू शकता माझ्या पाठीमागं बंगला आहे. तिथं बघा डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. लाईट तर अजिबातच नाही आहे, पण आता चला इन्व्हर्टर वगैरे आहे, त्यामुळे इथं बघू शकता डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. पाठीमागच्या बड्डेलासुद्धा असंच डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर चला मग आज कार्यक्रमामध्ये जाऊया. तर इथं बघू शकता असं डेकोरेशन वगैरे केलेलं, खूप भारी डेकोरेशन. तर बघू शकता असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. तर खूप छान फुलाची सजावट वगैरे, बड्डेला जसं केलं तसं डेकोरेशन वगैरे केलं होतं. तर थोडंसं वेगळं चोपाळा वगैरे आणलेला होता, चंद्र इथं बघू शकता फळ वगैरे मांडलेलं आहे, फराळ वगैरे असं डेकोरेशन वगैरे. दुपारच्या पारी वहिनीने सगळं भरलेलं होतं. तर सगळे पाहुणे रावळे आलेले आहेत. खूप छान डेकोरेशन होतं. इथं बघू शकता लाईट नाही आहे इन्व्हर्टरवरती. इतकं तुफान असा आभाळ आलेला आहे, असं वाटतं इतका जोरात पाऊस येईन, पण मध्येच पाऊस आलेला आहे. बघू शकता इथं सगळे पाहुणे रावळे बसलेले आहे. पिहू सिद्धी येऊन प्रत खुर्च्या वरती येऊन बसलेले आहे. तिथे बघू शकता आता आमची वहिनी आलेली आहे रेडी होऊन वहिनी.
हा.
तर इथे बघू शकता सगळे पाहुणे रावळे वगैरे आलेले आहे, सगळेजण बसलेले आहे. इथं अचानकच पाऊस आलेला आहे. सगळा कार्यक्रमामध्ये गळ घातलेला आहे. जसं आमचा कार्यक्रम असला आणि पाऊस नाही आला तर असं कधी होईल. इथे वहिनीला ओवाळत आहे. तिथं बघू शकता दोघी तिघींनीच ओवाळला असेल तर बघा पाऊसच सुरू झालेला आहे. पावसाच्या टाईम सगळेजण आपापले भिजणार नाही म्हणून घरात येऊन बसलेले आहे. घर कितीही मोठं असलं तरी ते छोटं पडतं कार्यक्रमामध्ये. तर पावसातच चाललं होतं फोटोशूट वगैरे. थोडा थोडा पाऊस यायला लागले होते. तिथे बघू शकता छत्रीच घेतलेली आहे. तिथे बघू शकता केवढा पाऊस आलेला आहे. सगळं आमचं फराळ वगैरे पावसातच होता, आणायलासुद्धा टाईम भेटलेला नाही. इथं बघू शकता पुरी कशा वळ रडत आहे. वहिनी नाराज झालेला आहे. एवढं डेकोरेशन वगैरे केलं तर प्रत्येकजण प्लॅन करीत असतो की खूप असं भारी. तर सगळे पाहुणे जायला लागले होते. पाऊस येईन, गाड्या वगैरे निघणार नाही, कारण की घर शेतामध्येच असल्यामुळे रस्ता नाही आहे. रस्ता आहे पण पाऊस आला की चिखल होत असतो. सगळं वावरांमध्येच आहे, त्यामुळे रस्ता वावरातूनच. तर पहिल्यांदा पाहुण्यांना जेवायला घातलं, तोपर्यंत पोर्चमध्ये सगळं काय आणलेलं होते तो पोर्चमध्येच मग ओवाळणी वगैरे चालू केलेलं वहिनीला ओवाळायचं, फोटोशूट वगैरे वहिनीचं. तिथं सुद्धा हॉलमध्ये काही किचनमध्ये बेडमध्ये सगळे जेवायला बसलेले आहे. तिथं पिऊ सिद्धी व जेवत आहे. तिथं मुलांना आता जेवायला घातलेलं आहे घातलेलं आहे. इथं बघू शकता तिथं चालू झालेलं फोटोशूट. ताई कुणी आत्या मामा मावशी हे फोटोशूट सुरू झालेलं आहे. वहिनीला ओवाळून वगैरे झालेला आहे. थोडासा पाऊस कमी झालेला आहे, एवढा काही हल नव्हता. त्यानंतर मग इथे तर इथे स्नितीचं नावसुद्धा ठेवायचं होतं, कारण नावकरी आहे म्हणून पाच जणी सुवासिनीला विडा द्यायचा होता. तिथं तिला ओवाळून घेत आहे. ती खूप चिडचिड वगैरे करीत होती, त्यामुळे तिचं नाव ठेवायचा कार्यक्रम चालला होता. नावकरी असल्यामुळे तर तिला आत्या ओवाळीत असतात, तर मी ओवाळून घेत आहे. माझ्या मोठ बारक्या बहिणीसुद्धा ओवाळलेला आहे. तिथं वहिनी एक एक विडा देत आहे हातामध्ये मामाच्या मांडीवरती बसून. तुमच्याकडे एक अशी पद्धत मी पहिल्यांदाच बघितलेली, कानामध्ये नाव वगैरे टाकायचं, बाळ असं कसं करतो तसं त्या पद्धतीनेच हे आहे तर ठेवलेलं आहे. तर पाऊस आल्यामुळे सगळा घोळ झालेला. तिथं बघू शकता आता यामध्ये विठ्ठल रुक्मिणी ठेवलेली आहे. आता बघू वहिनी काय उचलतात ते. इन्व्हर्टरचं ते जनरेटरचा जास्त आवाज येत आहे. इथं सगळ्या स्वतः लागले, काय निघणार आहे, पेढा बर्फी वगैरे काय नव्हतं ठेवलं.
हो दादा, लागले, बस झाले, चला पाऊस येणार आहे. बघा डिस्कशन करा एकमेकाला पहा. काय हात घातला तुम्ही राव ते नाही ते घ्या आता दोघं. हा इकडे बघा, हा बघा तुम्ही बघा ते इकडे, ते इकडे बघा. एकच फक्त. बाय बाय बघा एकदा पुढं पुढं पहा, पुढं पहा ना तिथे. एकदा फक्त हे जवळ घ्या बरं, फोटो घेताना ते खाली ठेवा, ते ते ठेवा असं खाली ठेवा, तिथं ठेवा, फोटो ठेवा एक मिनिट.
पाऊस चाललेला आहे, बारीक बारीक असे बुंदे पावसाचे पडत आहे, तरी पण हौसाला मोल नसतात. म्हणजे एवढं असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, त्यामुळे फोटोशूट झालीच पाहिजे. पावसामध्ये वहिनीचे फोटोशूट चालू आहेत, बारीक बारीक थेंब वगैरे येत आहे. इथे बघू शकता असं सगळ्या खुर्च्या वगैरे ओल्या झालेल्या आहे. काही पाहुणे रावळे जेवण वगैरे गेलेले आहे, जिथे आपले असे मोजके पाहुणे रावळे राहिलेले आहे. तिथं फोटोशूट चाललेले आहे. तर सगळे जण एकत्र कार्यक्रमामध्ये येतात, त्यामुळे काही सगळ्यांचं चाललेले फोटोशूट वगैरे. वहिनीचे फोटोशूट चाललेले आहे. छान डेकोरेशन आलेलं आहे. हा ब्लॉग मध्ये आहे ना सगळे आहे. मी पण आलं पाहिजे, मामा म्हणतात सगळेजण. पाऊस चाललाय.
सगळेजण पावसातच फोटो काढतात. पावसाने मूड ऑफ केला सगळा. बघ कसे टेन्शन मध्ये पिऊ दिवसले. काय टेन्शन आलंय? पाऊस येतोय ना. पूर्ण डेकोरेशन खुर्च्या अख्ख्या वल्ल्या झाल्यात. पाऊस येतोय. इकडे फोटो चालल्यात. काढू का दाजी फोटो? का ब्लॉग मध्ये? दाजी अजिबात ब्लॉग मध्ये येत नाही.